लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा 13वा हप्ता अर्थात जुलै महिन्याचा 13वा हप्ता आज 29 तारीख आहे आणि आज तुम्हाला माहीत आहे की आज आहे नागपंचमी. सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काही ठिकाणी असं पण ऐकलं असेल की 29 तारखेला म्हणजे या जुलै महिन्याच्या आजच्या या 29 तारखेला हप्त्याचं वितरण होईल वगैरे किंवा होण्याची शक्यता वगैरे वगैरे, परंतु मी तुम्हाला खूप दिवसापूर्वी सांगितलं होतं की या महिन्यामध्ये जुलैच्या 13व्या हप्त्याचे पैसे मिळण्याची शक्यता फार कमी होती. मी तुम्हाला त्याबद्दल बोललो होतो. त्यामुळे आज जर वितरण नाही झालं, आता ऑब्व्हियसली आज तर वितरण झालेलं नाही आहे जुलै महिन्याचं. लाडक्या बहिणी काही कमेंट्समध्ये पण विचारत आहेत की सर या महिन्याचं वितरण सुरू झालं आहे का, म्हणजे जुलैचं, तर वितरण सुरू झालं नाही. ज्या दिवशी वितरण सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला वितरण सुरू झाले अशा प्रकारचं स्पष्ट थंबनेल दिसेल आणि समजून जायचं त्यावेळेस वितरण सुरू झालेले असणार. मुद्दा आपला हा आहे की आज वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु आज वितरण झालेलं नाही. हा महिना 31 तारखेपर्यंतचा आहे, म्हणजे अजून 3 दिवस या महिन्याचे बाकी आहेत. तर पुढील 3 दिवसामध्ये पण वितरण होण्याची शक्यता ही फार कमी आहे, माझ्या मते होणार नाही पुढच्या 3 दिवसामध्ये पण. पण आता मुद्दा आपण मुख्य मुद्द्याकडे मग येऊयात की मग या जुलै महिन्याचं वितरण नेमकं कधी होणार आहे, अजून किती दिवस यासाठी बाकी आहेत. तर बघा, या महिन्यासोबत तुम्हाला माहिती आहे की आपल्याला जूनचा महिना पण हवा आहे. आज 29 तारीख आहे, आज अजून बघा आज 29, फक्त 2च दिवस बाकी आहेत, 3 पण नाही, 2च दिवस बाकी आहेत. हे 2 दिवस आणि पुढचे 5 ऑगस्टपर्यंत वितरण होण्याची ही दाट शक्यता आहे. नाहीतर रक्षाबंधनला बऱ्याचशा लाडक्या बहिणीला काहीतरी चांगल्या अपडेट येण्याची शक्यताही फार आहे. पण 5 ऑगस्टपर्यंत तर वितरण होईल बघा, म्हणजे पुढचे 5 म्हणजे असे एकूण 7 दिवस जे आहे अजून जे आहे वितरणासाठी जे आहे विलंब आहे किंवा एवढी वाट पाहावी आपल्याला लागू शकते. दोन्ही हप्ते यावेळेस आपल्याला एकत्रित पाहिजे, जुलैचा आणि जूनचा महिना ज्या ज्या लाभार्थ्यांना आला नाही. आता सरकारने असं नाही करायला पाहिजे की तो जूनचा महिना जो आहे तर तो आणखी 2-3 महिन्यांनी द्यायला, असं नका करू. दोन्ही हप्ते एकत्रित द्या. जूनचा ज्या लाभार्थ्यांना आला नाही, ज्या पात्र आहेत, ज्या कुटुंबामध्ये 3 लाभार्थी आहेत त्यापैकी 2 लाभार्थींना लाभ मिळणार आहे, ही बाब लक्षात ठेवा आणि तो मिळायलाच पाहिजे, त्यांचा हक्क आहे लाडक्या बहिणींचा. त्या संदर्भात लवकर काहीतरी उपाययोजना करून पटकन तो लाभ सुरू व्हायला पाहिजे. अच्छा, 12वा हप्ता आणि 13वा हप्ता ऑगस्टचा महिना येणार नाही, याच्यासोबत मी तुम्हाला सांगतो आहे. एक कॉमन प्रश्न मी कमेंट्समध्ये विचारताना पाहत आहे, लाभार्थी विचारत आहेत की वेबसाईट सुरू आहे का सर, तुम्ही एकदा चेक करा वेबसाईट सुरू आहे का. थोड्या वेळापूर्वीच मी स्वतः एका लाभार्थ्याचे स्टेटस पाहिले, त्यावेळेस लाभार्थ्याची म्हणजे वेबसाईट जी आहे तर ती वेबसाईट सुरू आहे. ही बाब तुम्हाला त्याचा मी स्क्रीनशॉट पण इथे दाखवतो आहे. हे बघा, 12:36 मी स्वतः माझ्या हाताने चेक केलं होतं आणि त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की 12:36 काय दिसत आहे तिथे, तर या प्रकारचं हे बघा त्यांचं स्टेटस पण संपूर्ण इथे दिसत होतं बघा.
तुमच्या पण प्रोफाईलमध्ये फक्त मंजूर आहे, अप्रूव्ड आहे एवढ्यावर थांबायचं नाही. रिमार्क्समध्ये काय आहे हे पण पाहायचं आहे. संजय गांधीच्या खाली नो पाहिजे. किती रुपये आलेले आहेत ते पण तुम्हाला इथे दिसेल बघा, किती रुपये आलेले आहेत. त्यांना 18,000 रुपये आले होते. 18,000 रुपये म्हणजे वर्षाचे जे काही रक्कम आहे संपूर्ण जे आहेत, ज्या खूप म्हणजे लाडक्या बहिणी ज्या नशीबवान आहेत त्यांना 18,000 रुपये आले. म्हणजे ज्यांनी जूनपासून ज्यांना लाभ मिळत आलेला आहे तो त्या लाडक्या बहिणींच्या बाबतीत खास करून. पण थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, वेबसाईट सुरू आहे ही बाब तुम्हाला मी या माध्यमातून सांगू इच्छितो आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना असं वाटत असेल की वेबसाईट सर सुरू नाही आहे तर त्यांच्यासाठीच हे सांगत आहे. जर वेबसाईट सुरू नसेल तर काहीतरी काही तुम्हाला जर सॉरी वेबसाईट तर सुरू आहे पण जर काही अडचण येत असेल तर नक्कीच इनव्हॅलिड क्रिडेन्शियल येत असेल तर तुम्ही तुमचा नंबर चुकीचा टाकत असाल, तुम्ही मोबाईलचा जुना नंबर असेल तर तो नंबर कदाचित तिथे टाकून पहा, किंवा इतर तुमचा नंबर चुकतो आहे का पहा, स्मॉल कॅपिटल तुमचं पासवर्ड चुकतो आहे का पहा, संपूर्ण गोष्टी. आणि लाडकी बहिणीने ॲप्लिकेशनच्याद्वारे फॉर्म भरलेला नाही पाहिजे, पोर्टलच्याद्वारे भरलेला असेल तरच लॉग इन होईल, अन्यथा होणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण बरेचसे काही मुद्दे क्लिअर केलेले आहेत की दोन्ही हप्ते जे आहे एकत्रित मिळायला पाहिजे, जूनचा आणि जुलैचा, आणि ह्या महिन्याचं जे आहे आता 2च दिवस बाकी राहिलेले आहेत. त्यामुळे आज जे आहे नागपंचमीनिमित्त जर हप्त्याचं वितरण हे खरं तर व्हायला पाहिजे होतं पण झालं नाही. त्यामुळे येणाऱ्या 5 ऑगस्टपर्यंत आपल्याला नक्कीच या जुलैच्या महिन्याचं वितरण सोबत सोबत आपल्याला त्या महिन्याचं वितरण पण हवं आहे. कोणत्या 12व्या महिन्याचं जूनचं. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. वेबसाईट चालू आहे, मी परत सांगायला शेवट शेवटला. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.